तर हॅ तर हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्व? दोन चार दिवसापासून माझे ब्लॉग कंटिन्यू येत नाही, कारण मी थोडी बिझी होते कामामध्ये, त्यामुळे माझे कंटिन्यू ब्लॉग आले नाही. तर हा ब्लॉग आहे हरतालिकेच्या दिवशीचा. हरतालिकेच्या दिवशी मी छान अशी साडी वगैरे घातली. साडी वगैरे घालून छान देवाची पूजा वगैरे केली, पूजा वगैरे मांडली आणि नंतर घेतलं मी स्वयंपाक वगैरे करायला. स्वयंपाकामध्ये मला काही नाही, मला उपवास असला तरी नवऱ्यासाठी स्वयंपाक करावंच लागेल ना, तर त्यांच्यासाठी मी भाजी आणि मेथीची भाजी आणि भाकरी केली होती. तर मग त्यांना ते आले घरी, जेवण वगैरे केलं आणि मग थोडंसं रेस्ट वगैरे केलं आणि घेतलं संध्याकाळी स्वयंपाकामध्ये मला बासुंदी, पुरी, बटाट्याची भाजी वर डाळ भात वगैरे बनवायचं होतं. तर मी संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये एवढं सगळं बनवलं होतं. देवाला छान असा नैवेद्य दाखवला आणि असा संपला माझा हरतालिकेच्या दिवशीचा दिवस. त्या दिवशी मला खूप छान वाटत होतं साडी वगैरे घातल्यामुळे, थोडं फ्रेश पण वाटतं. कधी नाही आपण साडी घालत, पण एखाद्या दिवशी जर घातली तर आपल्यालाच आपण खूप आवडतो. आणि असा होता माझा दिवस. Thanks for watching. Video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.